कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे चेअरमन, आमचे मार्गदर्शक स्वप्नील आवाडे साहेब यांना पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक लिमिटेड, सर्व अधिकारी, कर्मचारी आणि सभासद. शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोकॅलिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये काल सायंकाळच्या सुमाराला ढगफुटी सदृश पाऊस झाला. विजेच्या कडकडाटासह मोसमी पावसाला सुरुवात झाली. शहरातल्या छत्रपती शाहू महाराज पुतळा परिसरात एकवीस नंबर शाळेजवळ वीज पडून झाडांचं मोठं नुकसान झालंय. तसंच नारळ झाडावर वीज पडल्यामुळं झाडाचा काही भाग एका गाडीवर पडला, त्यामुळं गाडीचंही मोठं नुकसान झालंय. त्याच ठिकाणी चार लोक उभे होते, त्यांचा थोडक्यात जीव बचावलाय. तसंच तांबेमाळ परिसरात इलेक्ट्रिक खांबावर वीज पडून घरातील टीव्ही, फ्रीज, यंत्रमाग कारखान्यातील इलेक्ट्रिक मोटार जळून खाक झाली आहे. इचलकरंजी शहरामध्ये काल सायंकाळच्या सुमाराला वादळी वारा आणि विजेच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली. बघता बघता शहरामध्ये सखल भागांमध्ये पाणीच पाणी साचलं होतं. छत्रपती शाहू महाराज पुतळा परिसरात असलेल्या एकवीस नंबर शाळेजवळ भल्या मोठ्या झाडावर वीज पडली होती. सुमारे वीस फूट झाड तुटून खाली पडलं. इथंच असलेल्या पंचवटी चित्रमंदिरजवळ एका नारळाच्या झाडावर वीज पडली. नारळचं झाड तुटून झाडाखाली पार्क केलेल्या एक्स गाडीवर पडलं. यामध्ये गाडीचं मोठं नुकसान झालंय. पावसापासून बचाव करत असताना तिथेच उभे असलेले काही नागरिक थांबले होते, ते थोडक्यात बचावले. तसंच तांबेमाळ परिसरात एका इलेक्ट्रिक खांबावर वीज कोसळून तिथं असलेल्या यंत्रमाग कारखान्यातील मोटर जळून खाक झाली आहे. त्याचबरोबर त्याच भागातील वीस ते पंचवीस घरातील टीव्ही, फ्रीज आणि इतर साहित्य जळाल्यामुळं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. प्रांताधिकारी, तहसीलदार यांनी पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी नुकसानग्रस्त नागरिकांनी केली आहे. अचानकपणे ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळं नागरिकांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली होती.
प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये कुर्चेमाळा येथे काल जोरदार पाऊस झाल्यामुळे वीज अ, डांबावर पडल्याच्या कारणामुळे घरात प्रत्येक घरातील काही वीस ते पंचवीस टीव्ह्या, फॅन, बल्ब हे सगळं जळलेलं आहे. तरी शासनाकडनं अनुदान मिळावं हे आमची एक अ, भावनिक आहे. आणि आम्ही आता तलाट्यांना बी फोन लावला होता. फोन लावल्यावर त्यांनी ते पंचनामा करायला सुद्धा येतो म्हणलेत आणि जास्तीत जास्त त्यांना त्यांची मोबदला मिळावा शासनाकडनं हीच नम्र विनंती.